नमस्कार सर्वांना, माझ्या हरिशिला चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण मुरमुऱ्याचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठीचं लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. 3 वाटी मुरमुरे मी मोजून घेतलेले आहे, तसेच 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे व एक मोठा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यामध्ये मुरमुरे टाकून छान भाजून घ्यायचे आहे. संपूर्ण मुरमुरे मी त्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. आता चमच्याच्या सहाय्याने सारखं हलवत राहून त्याला भाजून घ्यायचं आहे. हे करत असताना त्यामध्ये तेल किंवा तुपाचा वापर करायचा नाही, फक्त कोरडेच आपण असे हे मुरमुरे कुरकुरीत होण्यासाठी भाजून घेत आहोत. असे छान एक 5 ते 10 मिनटं आपण हे मुरमुरे भाजायचे आहे आणि अशा पद्धतीने त्याचा तुकडा पडला की समजायचं मुरमुरे आपले छान कुरकुरीत झालेले आहे. आता गॅसवर पुन्हा कढई ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप ॲड करून घ्यायचे आहे. साजूक तूप छान गरम झाले की त्यामध्ये चिक्कीचा गूळ आपण टाकून घेत आहोत. चिक्कीच्या गुळामुळे लाडू छान कुरकुरीत होतात, त्यामुळे शक्यतो चिक्कीचा गूळ वापरला तर अगदी उत्तम. आता हा गूळ आपण संपूर्ण मेल्ट करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून गूळ हा जळणार नाही. असा हा गूळ हळूहळू मेल्ट होईल आणि त्यापासून आपण त्याचा पाक बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी 2 मोठे चमचे पाणी ॲड करून घेतलेलं आहे, म्हणजे गुळाचा पाक अगदी छान आणि परफेक्ट होतो. आता हे सारखं चमच्याने हलवून घ्यायचं आहे, म्हणजेच यामधील खडे हे विरघळतील. तर असा हा गुळाच्या पाकाला फेस आलेला आहे आणि हळूहळू सर्व खडे हे विरघळलेले आहेत. तर असा हा फेस आल्यानंतर गुळाच्या पाकाला आपण सारखं चेक करत राहायचं आहे.
जेणेकरून गुळाचा पाक चुकणार नाही. तर बघू शकता तुम्ही, पाकाचा रंग हा चेंज झालेला आहे. आता आपण याला चेक करून घेऊया. चेक करत असताना एका ताटलीमध्ये किंवा वाटीमध्ये थंड पाणी घेऊन आणि त्यामध्ये थोडासा गुळाचा पाक हा ॲड करायचा आहे आणि याची गोळी बनते का हे आपण चेक करायचं आहे. तर या ठिकाणी पाक मी टाकून घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही असे त्याची तार तुटत आहे. तर पाक हा आपला कच्चा आहे. पुन्हा याला 2 मिनिटांकरता आपण असंच होऊ देणार आहोत, जेणेकरून पाक हा आपला परफेक्ट होईल. तर असं हे सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे पाक हा जळणार नाही किंवा त्याला जळकट वास येणार नाही. आता पुन्हा आपण त्याला चेक करून घेऊया. असे हे गुळाच्या पाकाची गोळी ही छान कडक झाली पाहिजे आणि त्याचा टन असा आवाज आला पाहिजे. तर हे आपण चेक करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, गुळाच्या पाकाच्या गोळीचा टन असा आवाज झालेला आहे. तर गॅसची फ्लेम मी बंद करून त्यामध्ये लगेचच मुरमुरे ॲड करून घेणार आहे. ही प्रोसेस अगदी झटपट करायची आहे. तर असे हे संपूर्ण मुरमुरे मी त्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सारखं हलवत राहून आणि त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस अगदी झटपट करून घ्यायची आहे, कारण लाडूचं मिश्रण हे गरम असतानाच त्याचे लाडू हे छान पटपट वळले जातात. ते थंड झाल्यानंतर त्याचे लाडू वळले जात नाही. तर असं हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मुरमुऱ्यांना पाक हा लागला पाहिजे, त्यासाठी सारखं हलवत राहायचं आहे. असं हे चमच्याच्या साहाय्याने मी संपूर्ण मिश्रण हे एकजीव करून घेतलेलं आहे. आता चमच्याला लागलेला एक्स्ट्राचा भाग आपण काढून घेणार आहोत व मिश्रण हे आपलं लाडू तयार करण्यासाठी रेडी होत आहे. लाडू वळत असताना हाताला चटका लागू नये याकरिता आपण थंड पाणी घेणार आहोत. तर असं हे मिश्रण मी खाली उतरून घेतलेलं आहे. आता थंड पाणी घेऊन व थंड पाण्याचा हात लावून हे लाडू आपण वळणार आहोत, जेणेकरून हाताला चटका लागणार नाही. तर असं हे थोडंसं मिश्रण मी घेऊन दोन्ही हाताच्या मध्ये दाबून आणि त्याला गोल असा आकार देत आहे. तर हे लाडू झटपट वळून घ्यायचे आहे, कारण मिश्रण हे थंड झालं की लाडू हे वळल्या जात नाही आणि ते करत असताना थंड पाण्याचा हात लावून जर आपण केलं तर हातही भाजले जात नाही आणि लाडू देखील पटपट वळले जातात.
असे हे लाडू अगदी झटपट आणि कमी वेळात होतात आणि लहान मुलांना तर खूपच आवडतात. तर तुम्हाला ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे लाडू आपण एका ताटामध्ये घेऊन आणि त्याला छान घोळून घेणार आहोत. पूर्वीच्या बाया ही प्रोसेस सुपामध्ये करायच्या, परंतु माझ्याकडे सूप ॲवेलेबल नसल्यामुळे मी ताटामध्येच ही प्रोसेस करून घेणार आहे. असं हे छान घोळून घेतलं की लाडूला गोल असा आकार येतो. लाडू हे आपले रेडी झालेले आहेत. तर एका डिशमध्ये मी संपूर्ण लाडू काढून घेत आहे. अशाच माझ्या चॅनलवर अजूनही छान छान रेसिपी आहेत, त्या देखील तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच माझ्या या रेसिपीला तुम्ही एक लाईक तर नक्कीच करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ रहा, मस्त खा. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.